मी माझी मराठीची कविता जीवन यश शिखरावर सादर करत आहे. चलूया जीवन यश शिखरावर. माणूस मनचक्र, माणूस मनचक्र फिरत असते निरंतर, माणूस मनचक्र फिरत असते निरंतर, चेतनाही सोबत असते, चेतनाही सोबत असते, तीच सर्वस्व ऊर्जा असते, तीच सर्वस्व ऊर्जा असते. माणूस अस्तित्वाची, माणूस अस्तित्वाची प्रेम मैत्री बंधुता प्रज्ञाशील करुणा, माणूस अस्तित्वाची प्रेम मैत्री बंधुता प्रज्ञाशील करुणा ही अनुभूती देणारी, ही अनुभूती देणारी बुद्ध तत्वज्ञान गुरुकिल्ली, ही अनुभूती देणारी बुद्ध तत्वज्ञान गुरुकिल्ली. अंधाऱ्या भयान रात्री, अंधाऱ्या भयान रात्री माणसाचा प्रवास, माणसाचा प्रवास विसावा थांबा घेतो, विसावा थांबा घेतो, परंतु थंडीच्या आडोशात, परंतु थंडीच्या आडोशात चंद्राच्या शीतल छायेत, चंद्राच्या शीतल छायेत लुकलुकणारे काजवे, लुकलुकणारे काजवे ह्या हळुवार मनाला, ह्या हळुवार मनाला सुखद आनंद देताना, सुखद आनंद देताना कधीच सौदेबाजी नसते, कधीच सौदेबाजी नसते. सूर्योदयाची पहाट, सूर्योदयाची पहाट प्रकाश किरण असते, सूर्योदयाची पहाट प्रकाश किरण असते नव्या आशा आकांक्षाची, सूर्योदयाची पहाट प्रकाश किरण असते नव्या आशा आकांक्षाची. माणूस हा चालत जातो, माणूस हा चालत जातो नवीन उमेद घेऊन, नवीन उम्मीद घेऊन, तेव्हा कधीच थांबत नसतो, तेव्हा कधीच थांबत नसतो, सारखा चालत असतो, सारखा चालत असतो. एक ध्येयवेडा होऊन, एक ध्येयवेडा होऊन जीवन यश शिखरावर, जीवन यश, जीवन यश शिखरावर, जीवन यश शिखरावर.